नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेत विकृत जयंतची निगेटिव्ह भूमिका अभिनेता मेघन जाधव साकारत आहे. यापूर्वी त्याने अनेक मराठी मालिकांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. नकारात्मक भूमिका असूनही प्रेक्षक त्याच्या अभिनय शैलीचं भरभरून कौतुक करत आहे. प्रेक्षकांचा हा लाडका अभिनेता लग्नबंधनात अडकणार आहे. सोशल मीडियावर प्रेमाची कबुली देत जयंतने त्याच्या खऱ्या आयुष्यातील जान्हवी सर्वांना दाखवली आहे. अभिनेता मेघन जाधव लोकप्रिय अभिनेत्री अनुष्का पिंपुटकरशी लग्न करणार आहे. या दोघांनी नुकतीच सोशल मीडियावर रोमॅन्टिक पोस्ट शेअर करत प्रेमाची कबुली चाहत्यांसमोर दिली आहे. या दोघांची लव्ह स्टोरी रंग माझा वेगळा या मालिकेच्या सेटवर सुरू झाली होती. या शो मध्ये दोघांनी एकत्र काम केलं होतं. मेघन अनुष्का सुरुवातीला एकमेकांचे चांगले मित्र झाले आणि पुढे या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघांनी एकत्र बिझनेस सुद्धा सुरू केला आहे. याशिवाय मेघन आणि अनुष्का कायम एकमेकांना पाठिंबा देत असतात. मेघन व अनुष्का गेली 2.5 वर्षे रिलेशनशिपमध्ये आहेत. नोव्हेंबर महिन्यातच हे दोघंही लग्नबंधनात अडकणार आहे. त्यामुळे सध्या या दोघांची लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. नुकतंच जयंतचं केळवण करण्यात आलं. मालिकेत जान्हवीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री दिव्या पुगावकरने मेघन व अनुष्काचं केळवण केलं. मेघन अनुष्का, मी तुम्हा दोघांसाठी खूप खूप आनंदी आहे, असं दिव्याने शेअर केलेल्या पोस्टमध्ये लिहिलं आहे.